गणपती मूर्ती घरामध्ये ठेवत असताना त्याचे काही सहा नियम आहेत, ते पाळावेत. पहिला नियम म्हणजे तुम्ही घरात बऱ्याच प्रकारच्या गणपतींची मूर्ती ठेवू शकतात. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती ठेवू शकतात. असा विश्वास आहे की हा गणेश तुमच्या घरातील वाईट शक्तींचे प्रवेश रोखतो आणि घरात समृद्धी आणतो. जेव्हा तुम्ही गणपतीला अशा प्रकारे ठेवतात तर ते तुमच्या घराचे पालक बनतात. दुसरा नियम म्हणजे तुम्ही जेव्हा कधी घराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती ठेवतात तेव्हा या मूर्तीला जोडीने ठेवायला पाहिजे, ज्याचे एक तोंड प्रवेशद्वाराकडे असायला पाहिजे आणि दुसऱ्याचं तोंड विपरीत दिशेकडे असावे. तिसरा नियम म्हणजे तुम्ही मूर्त्यांना शोकेशमध्ये ठेवू शकतात. या परिस्थितीत हे आवश्यक आहे की मूर्त्यांमधील अंतर किमान एक इंचाचे असे असावे. चौथा नियम म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर कुठल्या वस्तूंना ठेवायला पाहिजे. जसे गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनवलं जातं. म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग या वस्तू गणपतीजवळ ठेवू नये. पाचवी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीच्या मूर्तीची खरेदी करत असाल तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे, ती म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. सहावी गोष्ट म्हणजे उजव्या सोंडीचे गणपतीकडे विशेष लक्ष ठेवावे लागते. त्यांना फार सोहळ्याची गरज असते आणि हे सर्व सोहळा घरात होणे फारच अवघड असते, म्हणून या सोंडीचे गणपती मंदिरात मिळतात. घरात डावीकडे सोंड असलेल्या गणपतींची मूर्ती ठेवावी.